सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी सायबर इन्स्टिट्यूटमध्ये सायबर कॉलेज आणि ग्राम सरपंच संघटना यांच्या वतीनं अतिशय उत्तम आणि उपयुक्त अशी कार्यशाळा संपन्न होत आहे. या कार्यशाळेच्या ज्या एकूण कार्यक्रम आहे त्या कार्यक्रम पत्रिकेवर माझं नाव नाही आहे. तसा मी आगंतुक आलेला माणूस आहे, त्यामुळे आगंतुक माणूस म्हणजे काही वेळा असंही होण्याची शक्यता असते, पण मी ते काळजी घेणार आहे. आमचे मित्र ॲडव्होकेट दयानंद पाटील, कार्याध्यक्ष राज्य संघटना सरपंच संघटना, तर त्यांनी मला फार आग्रह केला उशिरा आणि मग आज मला यायला भाग पाडलं गारगोटीहून इथं की सर आलं पाहिजे तुम्ही, कारण शाश्वत ही संघटना आणखीन या मंडळींनी हे आयोजित केलेलं आहे. हा तसा माझ्या चिंतनाचा विषय, अभ्यासाचा विषय. आणि मग या ठिकाणी खरं तर मला अगदी सविस्तर बोलायला आवडलं असतं, परंतु एकूण ह्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये इतकी मांदियाळी आहे वेगवेगळ्या तज्ज्ञांची, चांगल्या कार्यकर्त्यांची, की या ठिकाणी मी अगदी थोडक्यात बोलणार आहे. मला विषय दिला गेलेला नाही आणि त्यामुळं मग शाश्वत विकास याच्यामधला विकास हा शब्द, ही संकल्पना जरा समजून घेऊया. बाकीच्या मंडळींनी अतिशय छान, म्हणजे सागर माने साहेबांनी आता ज्या पद्धतीची मांडणी केली, एक उत्कृष्ट अतिशय उत्तम कार्य करतायत, उत्तम कार्य करतायत. किती म्हणजे एक जाकल्यातला म्हणजे अगदी रांगडा कोल्हापुरी पन्हाळी माठाचा माणूस, पण मग आपले सोर्सेस आणि रिसोर्सेस आपल्या निसर्गात अवतीभोवती असलेले कसे युटिलाइज करायचे प्रॉपरली, ती फार छान सायंटिफिक इन्फॉर्मेशन त्यांनी मांडली आणि प्रॅक्टिकली त्यांनी आपल्यासमोर मांडलं. आणि त्याच्या अगोदर निलेश व्यवहारे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं असं पाणी फाउंडेशनचं काम, खरं तर अवघड होतं की एवढ्या कमी वेळेत ते मांडायचं, मग फार कसरत आहे ती, त्यामुळे प्रास्ताविक स्वरूपातच या मंडळीने मांडलं. प्राचार्य अर्जुन आबिटकर सर यांनी आव्हानं आणि व्यथा व्यक्त केल्या एकूण आपल्या सगळ्या सरपंचांच्या समोर असलेल्या. आणि अशा परिस्थितीत मला या छोट्याशा वेळामध्ये आपल्याला शाश्वत विकास ही संकल्पना थोडीशी स्पष्ट करावी असं वाटतं. खरं तर हे सुरुवातीला झालं असतं, ते प्रभाकर सरना मी म्हणत होतो, मी अगोदर हे बोललो असतो तर सगळ्यांसाठी एक कॅनव्हास तयार झाला असता.
शाश्वत विकास या दोन शब्दांमध्ये विकास ही महत्वाची गोष्ट. महत्वाची अशासाठी की तुम्हा आम्हाला पाहिजे आहे विकास. शाश्वत या गोष्टीचं काही भान नाही आपल्याला बिलकुल. ते शाश्वत म्हणजे काय असतंय भाऊ अशी म्हणण्याची आपली अवस्था आहे. विकास मात्र पाहिजे. विकास कशावर अवलंबून आहे? विकास गरजांवर अवलंबून आहे. माणसांच्या गरजा ज्या आणि जशा त्याच्यावर विकासाची मागणी. आणि सगळ्यात दुर्दैव कुठलं असेल व्यक्तीच्या जीवनामधलं, कुटुंबाच्या जीवनामधलं आणि राष्ट्राच्या जीवनामधलं सगळ्यात मोठं दुर्दैव आणि शोकांतिका म्हणजे आम्हाला आमच्या गरजांची नेमकी व्याख्या करता येत नाही आणि त्या गरजांचा प्राधान्यक्रम लावता येत नाही. हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे. माणूस हा प्राणीच, प्राणी म्हणून या निसर्गाची आचारसंहिता आपल्याला पाळली पाहिजे. राज्यघटना निसर्गाची आहे ती आपल्याला पाळली पाहिजे, परंतु ती आपण धुडकावून लावलेली आहे एकट्या माणसाने. बाकीचे सगळे प्राणी निसर्गाची आचारसंहिता पाळतात, निसर्ग नियमानुसार जगतात. माणूसच फक्त निसर्गाच्या उलट गेला. त्यानं नको तेवढ्या गरजा वाढवून ठेवल्या. खरं तर अन्न आणि निवारा ह्या निसर्ग निर्मित ह्या प्राण्याच्या गरजा आहेत, माणसाच्या गरजा मुख्य त्याच, आणि पाणी वगैरे आपण त्याच्यात सगळं ते इन्क्लुझिव्ह असं आहे. आणि असं असताना माणसानं किती गरजा वाढवल्या, प्राथमिक गरजा सोडून माणसानं पुढं लक्झरी नीड्स वाढवल्या, आयुष्य आरामाच्या गरजा ज्या नसल्या तरी चालतं, पण त्याच्यावर केवढ्या मोठ्या इंडस्ट्रीज उभा राहिल्या तुम्हाला आयुष्य आराम पुरवणाऱ्या. आणि मग सगळं त्याला पाणी लागतं, त्याला सगळं भांडवल लागतं, आणि मग त्यातून प्लास्टिक वगैरे हे सगळं बघतोय प्रॉब्लेम्स निर्माण होतात, इंडस्ट्रीकडून प्रदूषणाचे प्रॉब्लेम निर्माण होतात आयुष्य आरामाच्या, आणि त्यातून रोग वगैरे हे बाय डिफॉल्ट येतं, साईड इफेक्ट्स म्हणून येतं. आणि मग आरोग्य आपली बिघडलेली आहे, म्हणून मग आरोग्य सुविधा कसं आहे एकामेकावर सगळं अवलंबून आहे. गरजांची व्याख्या चुकली, मला नेमकं काय पाहिजे हेच कळत नाही, हा प्रॉब्लेम आहे. मला माझ्या गरजा नेमक्या काय आहेत हे व्यक्तीला कळत नाही, कुटुंबाला कळत नाही, राष्ट्राला कळत नाही आणि जगालाही कळत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि याच्यातून बघा की आयुष्य आरामाच्या गरजा वाढवल्या आपण. एका एका माणसाची किती घरं असावीत, किती गाड्या असाव्यात, काही त्याला धरबंद काही नाही. प्रतिष्ठेच्या गरजा वाढवल्या आपण, खोट्या प्रतिष्ठेच्या गरजा वाढवल्या. प्रतिष्ठेसाठी मला अनेक गोष्टी पाहिजे आहेत, अनावश्यक गोष्टी आपण विकत घेतो आहोत. आम्हाला गाड्या लावायला जागा नाही आहे, इतक्या गाड्या आपल्याकडे झालेल्या आहेत. प्रतिष्ठेच्या गरजा, दिखाऊपणाच्या गरजा, अशा प्रचंड गरजा वाढवल्या आणि या गरजांचा प्राधान्यक्रम चुकला आणि मानव जात नव्हे तर संपूर्ण सजीव सृष्टी धोक्यात आली. कारण या गरजा म्हणजे गांधीजी म्हणतात त्याप्रमाणे तुमच्या गरजा तुम्हाला जन्माला घातले निसर्गानं तर त्या निसर्गाकडे तुमच्या पोटापाण्याची सोय आहे. सगळ्या प्राण्या प्रत्येक तोंडाला पुरेसं मिळेल एवढं निसर्गानं आहे. त्या गरजा नैसर्गिक भागवण्यासाठी, परंतु त्या नीड्स आहेत, वॉन्ट्ससाठी मात्र निसर्गाकडे काही नाही. वॉन्ट्स म्हणजे काय? आपला हव्यास. आमच्या गरजांचं विकृत टोक म्हणजे काय? आपला वाढलेला हव्यास. हे दिल मांगे मोर, मनच भरत नाही कशात. हे दिल मांगे मोर आमच्या गरजा वाढायला लागलेल्या आहेत. कुठं काय बघितलं की मला पाहिजे, नवीन बघितलं की मला पाहिजे, अरे किती पाहिजे, काहीही धरबंद नाही. आणि अशातून या गरजा वाढत गेल्या आणि त्यातून मग इंडस्ट्री उभा राहिली, वेगवेगळ्या इंडस्ट्री उभ्या राहिल्या, प्रदूषण वाढत गेलं. गरजांसाठी मग विकासाची मागणी व्हायला लागली. आणि मग विकास कसा करणार? तर आपल्याकडे असलेला निधी आहे तो मर्यादित आहे. मग तो मर्यादित निधी तुम्हाला द्यायचा विकासासाठी, तुमच्या गरजा ज्या चुकीच्या आहेत त्याच्यासाठी द्यायचा म्हटला तर खऱ्या गरजा आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. आणि म्हणून मग जे परिणाम त्याचे जे आपण अनुभवतो आहोत ते भयानक आहेत. म्हणजे जंगलतोड प्रचंड व्हायला लागली. आम्हाला कळत नाही की शाश्वत विकास म्हणजे काय हे कळत नाही. आम्हाला विकास पाहिजे आहे पण तो शाश्वत असला पाहिजे. म्हणून मग या शाश्वत विकासाची व्याख्या कळली पाहिजे. युनोनं, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशननं काय केलं, त्याची व्याख्या केली. काय व्याख्या आहे शाश्वत विकासाची? की आपण वर्तमानात आपला विकास साधत असताना भविष्यामध्ये पुढच्या पिढ्यांची विकास साधण्याची क्षमता आपण नष्ट करू नये किंवा त्यांच्या गरजा भागू नये याची काळजी घेणं म्हणजे शाश्वत विकास. म्हणजे आमचा विकास हा भविष्यातल्या पिढ्यांना जीव घेणा ठरू नये. पण दुर्दैवानं आज ज्या पद्धतीचं ग्लोबल वॉर्मिंग होत आहे की 2015 पासून त्याचं काउंट करत असताना युनोनं की 0.5% तापमान वाढायला लागलेलं आहे पृथ्वीचं, आणि ते वाढत वाढत आता ते आणखी वाढायला लागले. दोन कारण आहेत तापमान वाढण्याची, अमाप जंगलतोड आणि दुसरं प्रदूषण सगळ्या प्रकारचं, जलवायू, आवाज, ध्वनी प्रदूषण. ही प्रदूषण आपण इतकी वाढवायला लागलो की त्याच्यातून टेम्परेचर प्रचंड वाढत आहे पृथ्वीचं. आणि मग हे टेम्परेचर आता वाढत वाढत आपण गेल्या 3 वर्षाचा अनुभव बघितला तर काय अवस्था झालेली आहे. एसी खरेदी विक्रीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे.
टेम्परेचर इतकं वाढायला लागलेलं आहे की आपल्या अकोल्यामध्ये 51 सेल्सिअसवर तापमान पोहोचलं. कोल्हापूरमध्ये एक प्लेझंट क्लायमेट असलेलं हा परिसर, हा तालुका, जिल्हा, इथं 35 टेम्परेचर हे तसं मॅक्झिमम टेम्परेचर, पण आपण आता 40च्या घरात आणि ओरडायला लागलोय. माणसाला जगण्यासाठी 15 ते 25 टेम्परेचर हे कम्फर्टेबल, 15 ते 25, आणि त्यानंतर तो 35 पर्यंत ऍडजस्ट करू शकतो. 35 नंतर त्याचे आरोग्य बिघडायला सुरुवात होते. 35 नंतर टेम्परेचर वाढायला लागलं की उष्माघात व्हायला लागतो आणि आता टेम्परेचर 40च्या पुढं काटा जायला लागलेला आहे. अकोल्यामध्ये 51 ची नोंद झाली, अरेबियन कंट्रीजमध्ये 63 ची नोंद आहे. आणि असंही टेम्परेचर पृथ्वीचं वाढत असताना अनेक प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला लागलेले आहेत. साऊथ पोल आणि नॉर्थ पोल याच्यावरचा बर्फ मोठ्या प्रमाणात वितळतो आहे, समुद्राची पातळी वाढते आहे आणि या सगळ्यातून अनेक देश आता पाण्याखाली जाणार आहेत. येत्या 10-15 वर्षामध्ये पाण्याखाली जातील. समुद्राची पातळी वाढते आहे. मुंबई सुद्धा धोक्याच्या रेषेवर आहे. मुंबई फार काळ राहणार नाही, पाण्याखाली जाईल. हे असं सगळं अतिशय भयावह आहे. म्हणून युनोनं 17 SDGs, 17 Sustainable Development Goals ही सुचवलेली आहेत. 193 देशांच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की आपल्याला हे थांबवलं पाहिजे. त्यासाठी पॅरिस करार झाला, ब्रिस्क परिषद झाली, त्याच्यात मोदी साहेब आपले फार जबरदस्त त्यांचं भाषण झालं, भारत याचं नेतृत्व करेल शाश्वत विकासाचं, अशा पद्धतीनं ब्रिस्कमध्ये त्यांनी अगदी सांगितलं की भारत त्याच्यात पुढाकार घेणार. पण आपण कुठं आहोत खरंच आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि मग त्याच्यामध्ये 17 SDGs आहेत, म्हणजे गोल्स आहेत, जी 2030 पर्यंत जर आपण ही उद्दिष्ट साध्य केली नाही तर मानवजातीसह 21वं शतक सर्व सजीवांच्यासाठी शेवटचं शतक ठरणार, याच्यात आता शंका नाही. 21वं शतक हे सर्व सजीवांसाठी शेवटचं शतक आहे आणि माणसासाठी पुन्हा लवकर. पर्यावरण तज्ज्ञांनी हे सांगितलेलं आहे की 30 ते 50 वर्षामध्ये येत्या मानवजात हळूहळू संपत जाईल आणि ते सुरू झालेलं आहे. 68% सजीव नामशेष झाले, कारण वेगवेगळ्या टेम्परेचरला वेगवेगळे सजीव नामशेष होतात. माणसाला 45-50च्या पुढे टेम्परेचर निघालं की मानवजात आता संपणार आहे आणि त्यातून मग येणारे रोग आता सुरू झाले. कोरोना हा त्याचा परिणाम आहे. म्हणजे व्हायरस कुठून आला? अँटार्क्टिकावरून आला. तिथले बर्फ वितळले मोठ्या प्रमाणात. बर्फ वितळत असताना त्याच्या खाली जी जीवाश्म हजारो लाखो वर्षापूर्वीची आहे, ती जीवाश्म त्याच्या खाली असलेली ती उघडी झाली आणि त्याच्यातून व्हायरस निर्माण झाले. कोरोना हा त्यापैकी. आणि मग कोरोना आल्यावर आम्हाला स्मशान वैराग्य थोडंसं आलं. म्हणजे काय, थोडंसं शानपण आल्यासारखं वाटायला लागलं की आम्ही किती कमी गरजांशी जगू शकतो. हे कोरोनानं आम्हाला शिकवलं. पण ते आपली मेमरी फार शॉर्ट शॉर्ट असते, आपण ते लक्षात ठेवलं नाही. कोरोनानं शिकवलं की आपण कसं जगू शकतो. बनियन आणि बरमुड्यावर आपण राहू शकतो. आपण कमीत कमी भाज्या, कमीत कमी सगळं खाऊन जगू शकतो, कमीत कमी पाण्यानिशी जगू शकतो. ह्या आमच्या सगळ्या गरजा कमीत कमी कशा होतील हे कोरोनानं आम्हाला शिकवलं आणि ते खरंच खूप चांगला धडा आहे. कोरोनानं निसर्ग स्वच्छ केला, लॉकडाऊननं प्राणी अगदी स्वच्छंदी झाले हे आपण पाहिलेलं आहे. आणि मग खरं तर हे आपण समजून घ्यायला पाहिजे होतं. पर्यावरण तज्ज्ञांनी जगातल्याच सांगितलेलं आहे की वर्षातून एक महिना लॉकडाऊन असला पाहिजे. वर्षातून एक महिना हा लॉकडाऊन कंपल्सरी जगामध्ये असला पाहिजे. बऱ्याच गोष्टी दुरुस्त होऊन जातील. पण नाही, स्मशान वैराग्य म्हटलो मी त्यासाठीच की स्मशानात गेलं की सगळेजण फिलॉसॉफर होतात. जगण्यात काय अर्थ नाही किंवा जन्मात काय नाही, असे एकमेकांना तत्वज्ञान सांगायला लागतात. आता बघितलं ना काय काय सगळं होतं, गेला की काय न्यायचं आहे बरोबर. तिथनं बाहेर पडलं, घरात गेलं की पुन्हा आहे ते सुरूच, त्याचा उद्योग सुरूच, ते विसरताय. याला स्मशान वैराग्य म्हणतात. स्मशानात प्रत्येक जण शाणा झालेला असतो. आता आपण याच्यासारख्या चुका करायच्या नाही असं प्रत्येक जण ठरवतो. तर मित्रांनो, फार वेळ बोलेन मी, पण नको. तर गरजा कमी करण्याचं आपल्याला लोकांच्या मध्ये उद्बोधन करावं लागेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे. आपण उपाययोजना करतो आहोत, शासन उपाययोजना करतंय, सामाजिक संस्था उपाययोजना करताय. आपण रोग होऊच द्यायचा नाही ह्याची काळजी घ्यायची असेल तर लोकांचं उद्बोधन, ह्याच्यात लोकांनी सहभागी व्हायचं असेल तर पहिल्यांदा एक गोष्ट, ह्याचं परफेक्ट उद्बोधन झालं पाहिजे की आपण कमीत कमी गरजांशी जगायला शिकलं पाहिजे. आणि ते शक्य आहे, ते शक्य आहे. आपण या शतकामध्ये तर प्रचंड अगदी औद्योगिक प्रचंड मोठी क्रांती झाली, संगणक क्रांती झाली आणि तिथून आमच्या ह्या हाग जी आहे आपली ग्रीड, याला काहीही धरबंद राहिला नाही. प्रत्येक जण गजनीचा मोहम्मद बनू पाहतोय, प्रत्येक जण सुलतान बनू पाहतोय, प्रत्येकाला सगळं काही पाहिजे आहे.
तर माणसाला फार कमी लागतं. त्या कमी गरजांनिशी जगण्याची गरज आहे. याच्यासाठी आमच्या राजकारण्यांपासून ते सामान्य माणसांच्या पर्यंत उद्बोधन व्हायला पाहिजे. राजकारण्यांसाठी एवढ्यासाठी म्हटलं मी, आपण व्हेनेझुएलाचा व्हिडिओ बघा निवांत, कधी युट्यूबला मिळेल. याचा अफगाणिस्तान बघा, बांगलादेश, पाकिस्तान बघा, सिरियाचा बघा, आपल्या लक्षात येईल की राजकीय आपले नेते चुकले की देशाचा शाश्वत विकास कसा धोक्यात येतो हे आपल्या लक्षात. आणि हे तसंच झालेलं आहे. आमचे नेते द्रष्टे असतील तर शाश्वत विकास होऊ शकतो. आपण हे जे सगळे करत असतो ना, ही सामान्य माणसं आहोत, पण वरनं जर पाठबळ मिळालं तर आपण खूप करू शकू. आपला निधी शाश्वत विकासावर खर्च होतोय की अशाश्वत विकासावर खर्च होतोय हे प्रामाणिकपणे सरपंच लोकांनी विचार कराच, नागरिक म्हणून विचार करा. खरं तर शाश्वत विकास चळवळीच्या मी 5 गरजा या 17 उद्दिष्टांच्या आधारे सगळ्यात महत्वाच्या 5 गरजा निश्चित केल्या आणि त्या आहेत, आम्हाला खरंच काय पाहिजे आहे आणि आमचं शासन आणि आम्ही कशावर खर्च करायला लागलोय. खर्च करायला पाहिजे मित्र हो, पहिला आरोग्यावर खर्च केला पाहिजे, कारण आपण जगू तर सगळं काही. सिर सलामत तो पगडी 50. आरोग्य नंबर 1 आहे, जगणं महत्वाचं, म्हणून आरोग्यावर खर्च झाला पाहिजे. नंबर 2 शिक्षण. शिक्षण हे सगळ्या समस्यांचं उत्तर आहे. दर्जेदार शिक्षण जिथं आहे, फिनलंड, नॉर्वे, जपान, जर्मनी हे देश कमी वेळेमध्ये पुढारले. दुसऱ्या महायुद्धात पूर्णपणे बेचराक झालेले देश कुठल्या कुठे गेले, जपान, जर्मनी सारखे देश यांनी शिक्षणावर भर दिला. 7% जीडीपीचा खर्च त्यांनी केला. शिक्षणात सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे, दर्जेदार शिक्षणामध्ये त्यावर खर्च झाला पाहिजे. तिसरी गोष्ट, उद्योग व्यवसाय मिळाला पाहिजे तरुणांना. तो कसा आहे आपण पाहतो आहोत. हे आत्मपरीक्षण करण्याच्या गोष्टी आहेत आणि ह्या गरजा महत्वाच्या आहेत. उद्योग व्यवसाय महत्वाचा आहे, तो निर्माण केला पाहिजे. चौथी गोष्ट आहे शेती. भारत हा शेतीप्रधान देश आहे. अतिशय प्रगत पद्धतीनं आणि या मंडळींनी, मानेसाहेब वगैरे या मंडळींनी सांगितलं त्याप्रमाणे पाण्याचं व्यवस्थित नियोजन करून शेती केली पाहिजे. आणि चौथी, पाचवी पण तितकीच महत्वाची किंबहुना सगळ्यात महत्वाची, पर्यावरण वाचवलं पाहिजे, कारण हे ग्लोबल वॉर्मिंग आपल्याला या शतकामध्ये सगळ्यांना संपवणार आहे, सगळ्यांना संपवणार आहे. 21वं शतक अब्दुल कलामांनी सांगितलेलं आहे, सगळ्या पर्यावरणवाद्यांनी सांगितलेलं आहे, युनोनं सांगितलेलं आहे. आणि टेम्परेचर कमी कसं होईल, जंगलतोड थांबली पाहिजे आणि प्रदूषण थांबलं पाहिजे. आता यातलं काय थांबणार आहे मला जरा सांगा, काय थांबणार आहे?
आणि म्हणून या मूलभूत गोष्टीकडं सगळ्यांनी अतिशय सजगपणे बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं कामाला लागलं पाहिजे. आपण सगळेच जण हे उद्बोधन करण्याची गरज आहे. शाश्वत विकास हे कशासाठी पाहिजे याचं उद्बोधन या सगळ्या योजना त्यांना सांगत असताना पहिल्यांदा हे सांगणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने आपण सगळेजण आपापल्या ठिकाणी ही मंडळी शाश्वत विकासावर काम करणारी आहे, यांना बोलवा, मला बोलवा, मी या विषयावर सविस्तर बोलेन. लोक निश्चित गंभीर होतात हे मी पाहिलेलं आहे. कारण काय हा प्रश्न, कारण तुमचं आमचं आयुष्य बऱ्यापैकी आम्ही जगलोय. 30-50 वर्षामध्ये येत्या जर मानवजात संपणार असेल तर आम्ही आमच्या नातवांसाठी कोणत्या प्रकारचं भविष्य देतो आहोत? आमची नातवंड जगू शकणार नाही पूर्ण आयुष्य, मग कोणत्या प्रकारचं आयुष्य त्यांना आम्ही देतो आहोत, भविष्य देतो आहोत? आम्ही we are killers, we are killers of further generations, we are killers of entire animates on the earth. सगळ्या सजीवांचे आपण खुनी आहोत. 68% सजीव ऑलरेडी मेलेले आहेत फक्त माणसाच्या बेफिकीरपणामुळं. आणि यापुढचे आता लवकरच मरतायत, कारण या टेम्परेचरला आता सूट होत नाही ते. आणि म्हणून गंभीर झालं पाहिजे शाश्वत विकासा. म्हणून शासनानं अ वर्ग, ब वर्ग, ड वर्ग वगैरे इकडं देवळांचे, मंदिरांचे विकास केले, ते शिक्षणाचे केले असतं तर बरं झालं असतं, आरोग्यासाठी खर्च केला असता बरं झालं असतं, पर्यावरणासाठी खर्च केला असता बरं झालं असतं. त्यामुळे पर्यटन विकास, काय पर्यटन विकासानं काय झालं, जंगल आणि जंगलातल्या सजीवांची पूर्णपणे सगळं डिस्टर्ब होऊन गेलेलं आहे. पर्यावरण विकास, जपाननं पर्यावरण विकासावर बॅन आणलेला आहे, काय I mean पर्यटन विकासावर बॅन आणलाय जपान. आपण करणार आहोत की नाही? त्या पर्यटनामुळं आता तर पर्यटन आहे, सेक्स टुरिझम वाढलेला आहे. हे भयानक शब्द आहे, कमी शब्द वेळात सांगायचं म्हणून पटदिशी सांगतो. पर्यटन, रिलिजियस पर्यटन आहे, तिथं किती वाईट तऱ्हेनं वाईट गोष्टी वाढतायत हेही पाहतोय आपण. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपण आपल्या नेत्यांना ह्या शाश्वत विकासासाठी गावाच्या, देशाच्या तो निधी खर्च करायला सांगितलं पाहिजे. कारण आपल्या घटनेमध्ये, संविधानामध्ये अशा गोष्टींवर खर्च करायला पैसा नाही आहे, तरतूद नाही, तरी पण कुठेतरी मोडून तोडून त्याच्यावर खर्च केला जातो, तर तो होता कामा नये. आपण अशा दृष्टीनं शाश्वत विकास झाला पाहिजे हे समजून घ्या आणि जनजागरण त्या निमित्तानं करूया. आपल्या सर्वांना आणि या कार्यशाळेला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. शाश्वत विकासासाठी 5 महत्त्वाच्या गोष्टी यावर मार्गदर्शन केलंय. आता.